गणेश उत्सवानिमित्त नाकोड सुपर मार्केट घेऊन आले आहेत 100 रुपयांपासून पुढे साडी व टी शर्ट. होलसेल दरात किराणा सामान देखील मिळेल. तर त्वरित भेट द्या नाकोड सुपर मार्केट, फतेपुरुज नाका, येवला. गणेश उत्सवामध्ये तिसऱ्या दिवशी गौरी गणपतीचे आगमन होत असून याच गौरी गणपतीचे भक्तिमय वातावरणात येवला शहरातील घरोघरी आगमन झाले आहे. यावेळी सुवासिनी महिलांनी आपल्या गौराईची विधिवत पूजा करत आज स्थापना केल्याचे यावेळी दिसून आले असून या गौराईंना नैवेद्य दाखवून महाआरती देखील करण्यात आली. आज पहिल्या दिवशी भाजी भाकरीचा नैवेद्य या गौराईला दाखवण्यात आला असून दुसऱ्या दिवशी पुरणपोळीचा नैवेद्य या गौराईला दाखवण्यात येतो.
आली सुख समृद्धी पायी आली.
नमस्कार. आज आमच्या इथे गौरी गणपतीचे खूप मोठ्या थाटामाटात स्वागत झालेले आहे. तसेच हा सण 3 दिवसांचा साजरा केला जातो. प्रथम आज भाजी भाकरीचा नैवेद्य दाखवला जातो. तसेच उद्या पुरणपोळीचा नैवेद्य दाखवला जातो व संध्याकाळी सर्व महिला भगिनी हळदी कुंकवाचा कार्यक्रम केला जातो. तसेच परवा दिवशी या गौरी गणपतीचे विसर्जन केले जाते. हा सण आमच्या येवल्या शहरात खूप मोठ्या थाटामाटात उत्साहात साजरा केला जातो. तसेच लहान मुलांपासून सर्व महिला भगिनी सर्वजण या सणात साजरे उपलब्ध होतात.
आमच्या इथे आज गौरी गणपतीचे उत्साहात व खूप आनंदात शुभ आगमन झाले आहे व तसेच आज भाजी भाकरीचा नैवेद्य असतो व उद्या पुरणपोळी व इतर फराळाचे पदार्थ असतात व दुसऱ्या तिसऱ्या दिवशी विसर्जन केले जाते. त्यात दही भाताचा व कानवल्याचा नैवेद्य असतो. अशा प्रकारे येवले शहरात आज खूप उत्साहात व थाटामाटात गौरीचे व गणपतीचे आगमन झाले आहे. नमस्कार.
साईज्योती मूळव्याध हॉस्पिटल, मूळव्याध, भगंदर, फिशरवर आयुर्वेदिक औषधोपचार, क्षारसूत्र इंजेक्शन व व्हेसल सीलर जर्मनी लेझर मशीनद्वारे उपचार. डे केअर सेंटर, ॲडमिट राहण्याची गरज नाही. मेडिक्लेमची व्यवस्था. स्त्री रुग्णांसाठी स्त्रीरोगतज्ञ. ठिकाण धारणगाव रोड, कोपरगाव. संपर्क डॉक्टर तुषार गलांडे, डॉक्टर काजल गलांडे.